नाशिक जिल्ह्यातील ग्रामीण भागात पहिल्यांदाच येवला शहरासह परिसरातील नागरिकांना रंगपंचमीनिमित्त सहारा हॉटेलच्या वतीने रंगबरसे या कार्यक्रमाचं उद्या आयोजन करण्यात आलं असून यामध्ये रंगपंचमी उत्सव साजरा करण्यात येणार आहेत. यात महिलांसाठी स्वतंत्र विभाग देखील करण्यात आले असून याबाबत अधिक माहिती सहारा हॉटेलचे संचालक यांनी दिली आहे.
होळी सणासाठी जसे आपले ग्रामीण भागातले जेवढे पण जे नागरिक आहे हे पुणा, मुंबई, नाशिक या ठिकाणी जात असतात दरवर्षी, तर ते त्यांच्यासाठी या सगळ्या पब्लिकसाठी आपण नगरसूल इथे हा एक आगळावेगळा एक रंगबरसे म्हणून आपण एक सहारा हॉटेलच्या वतीने आपण एक फेस्टिवल भरवलेला आहे. तर खास करून या फेस्टिवलची खासियत अशी आहे का इथे आपण लोकांसाठी डी जे, पंजाबी ढोल, त्यानंतर रेन डान्स, फॉर्म बॅश, लहान मुलांसाठी एक नवीन आपण एक उपक्रम आणला आहे. तर खेळण्यासाठी खूप आनंद मिळेल मुलांना. त्याच्यामध्ये फूड स्टॉल्स आहे, त्यानंतर पार्किंगची प्रशस्त एकदम व्यवस्था आहे. सगळ्या गोष्टी इथं आपण नियोजन केलेलं आहे. तर मी सगळ्या बाकी आपले जेवढे पण तालुक्यातले जेवढे पण नागरिक आहे यांना सांगेल का जे नाशिक, पुणा जे तिथे जे मिळतं तुम्हाला ती सोय आपण येवला तालुक्यात प्रथमच आपण सगळ्यांसाठी घेऊन आलेलो आहे. तर सगळ्यांनी इथे येऊन आनंद घ्यावा असं मी सगळ्यांना आवाहन करेल, कारण की इथे तालुका लेवलला ही गोष्ट पहिल्यांदा होती आपल्याकडे आणि पब्लिकला याच्यात खूप आनंद मिळेल. त्याच्यामुळे आपले बरेच पासेस आत्तापर्यंत गेलेले आहे, काही लिमिटेड पासेस आपल्याकडे राहिले ते. तर मी सगळ्यांना आवाहन करतो की सगळ्यांनी याचा येऊन आनंद घ्यावा. आता अजून एक गोष्ट असं सांगायचं म्हणजे की आपण महिलांसाठी आपण एक डान्स फ्लोअर जो आहे जिथे आपण डान्स जे सोय केलेली आहे तर तिथं आपण त्यांच्यासाठी एक सेपरेट व्यवस्था केलेली आहे. रेन डान्समध्ये पण आपण सेपरेट व्यवस्था केलेली आहे. तर या यानंतर जे त्यांच्या सिक्युरिटीच्या हिशोबाने आपण बाउन्सर्स, लेडीज बाउन्सर्स आणि एक आपण डॉक्टरसुद्धा इथे आपण आहे आपण केलेलं आहे आणि सगळ्या गोष्टींची आपण त्यांची काळजी घेणार आहोत. त्याच्यामुळं मी महिलांना पण सांगू इच्छितो की बुवा इथं आल्यानंतर कोणत्याही प्रकारचं काही अनुचित प्रकार घडणार नाही, त्याच्यामुळं काही काळजी करण्यास काही कारण नाही. त्याच्यामुळे तुम्ही सगळ्यांनी या, आनंद घ्या. धन्यवाद.